गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वोच्च न्यायालयानं Maharashtra सरकार आणि Maharashtra निवडणूक आयोगाला राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घेण्याचे निर्देश दिले. ही शेवटची मुदतवाढ असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दोन हजार बावीसच्या जे के बांठिया आयोगापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसींच्या जागा पुनर्रचित करून निवडणूक प्रक्रिया चार महिन्यात म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. या निर्देशांचं पालन न केल्यानं सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं Maharashtra राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याकरिता आणखी सवलत देताना यापुढे कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, असं खंडपीठानं स्पष्ट केलं. सर्वोच्च न्यायालयानं एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सीमांकन प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. सीमांकनानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं कोणतंच कारण राहणार नाही, असं देखील सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. सहा मे रोजी दिलेल्या अंतरिम आदेशात सर्वोच्च न्यायालयानं Maharashtra निवडणूक आयोगाला चार आठवड्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिसूचित करण्याचे निर्देश दिले होते. तसेच चार महिन्यांच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यास सांगितलं होतं. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये भारताचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश एन व्ही रमणा यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं Maharashtra सरकार आणि एसईसीला Maharashtra निवडणूक आयोग स्था राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेसंदर्भात परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे निर्देश दिले होते.